G M C Solapur Bharti twenty twenty five one hundred and fifty three Group D पदांसाठी भरती सुरू. V M G M C Solapur Recruitment twenty twenty five. G M C Solapur Bharti दोन हजार पंचवीस डॉक्टर व्ही एम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर, V M G M C सोलापूरतर्फे Group D चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदांसाठी एकशे त्रेपन्न जागांची भरती जाहीर करण्यात आली आहे. दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी ही एक उत्तम सरकारी नोकरीची संधी आहे. खाली या भरतीची संपूर्ण माहिती वाचा आणि अर्ज करण्याची लिंक पहा. एकूण जागा व पदांची नावे, टोटल पोस्ट्स अँड डिटेल्स. पदाचे नाव, एकूण जागा, ग्रुप डी चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वन हंड्रेड अँड फिफ्टी थ्री. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन. उमेदवारांनी किमान दहावी एस एस सी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. उमेदवाराने महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त मंडळाकडून परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. वयोमर्यादा, एज लिमिट. किमान वय अठरा वर्षे, कमाल वय अडतीस वर्षे. मागास प्रवर्गासाठी कमाल वयमर्यादा त्रेचाळीस वर्षांपर्यंत शिथिल आहे. अर्ज शुल्क, ॲप्लिकेशन फी. वर्ग शुल्क, सामान्य प्रवर्ग एक हजार रुपये, मागास प्रवर्ग नऊशे रुपये पै. अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरणे अनिवार्य आहे. महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. घटना तारीख, ऑनलाईन अर्जाची सुरुवात बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अर्जाची अंतिम तारीख बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, रात्र सकाळचे अकरा वाजून पंचावन्न मिनिटेपर्यंत. प्रवेशपत्रक डाउनलोड परीक्षेपूर्वी सात दिवस आधी. परीक्षा पद्धत, एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस. परीक्षा प्रकार: Online computer based test, C B T. विषयांचा समावेश: मराठी भाषा, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित. प्रश्नसंख्या दोनशे प्रश्न. अधिकृत वेळापत्रक नंतर अधिसूचनेद्वारे कळविण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धत, how to apply online. एक, अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या, V M G M C dot E D U dot I एनची link. दोन, Group D रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करा. तीन, अर्ज फॉर्म नीट भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. चार, अर्ज शुल्क ऑनलाईन भरा. पाच, सबमिट करून अर्जाची प्रिंट काढून ठेवा. महत्त्वाच्या सूचना, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स. सर्व माहिती नीट तपासूनच अर्ज सबमिट करा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. वेळेत अर्ज पूर्ण करा. अंतिम तारखेनंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. महत्त्वाचे दुवे, इम्पॉर्टंट लिंक्स. दुवा लिंक, अधिकृत अधिसूचना, नोटिफिकेशन पी डी एफ येथे क्लिक करा. ऑनलाईन अर्ज लिंक, अप्लाय ऑनलाईन. अर्ज करा येथे. अधिकृत website V M G M C dot E D U dot I एनची link.
निष्कर्ष: GMC Solapur Bharti दोन हजार पंचवीस ही दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. एकशे त्रेपन्न Group D पदांवर सरकारी नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून अंतिम तारखेपूर्वी आपला अर्ज नक्की सबमिट करा. सततच्या अपडेटसाठी M H J O B Guru dot I एनची लिंकला भेट द्या. वारंवार विचारले जाणारे प्रश्न, एफ ए क्यूज. प्रश्न उत्तर. क्यू एक, GMC Solapur Bharti दोन हजार पंचवीससाठी किती जागा आहेत? ए, एकूण एकशे त्रेपन्न Group D पदांची भरती आहे. क्यू दोन, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? ए, उमेदवारांनी दहावी एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. क्यू तीन, अर्जाची शेवटची तारीख कोणती आहे? ए, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. क्यू चार, अर्ज कुठे करायचा? ए, अर्ज अधिकृत संकेतस्थळावरून करता येईल, V M G M C dot E D U dot I एनची link.